कोट्यवधी भारतवासियांच्या घराघरात पुरलेली, मनामनात रुजलेली सकारात्मक विचारांच्या लक्ष लक्ष दिव्यांनी तुमचं आमचं जीवन उजळून टाकणारी नादाचा श्वास आणि तेजाचा ध्यास घेऊन जगणारी आणि जगवणारी
आकाशवाणी. आकाशवाणी. आकाशवाणी.
तेजोमय नाद ब्रह्म है.
ऐकूया प्रादेशिक बातम्या.
आकाशवाणी पुणे, मेघना देशपांडे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. सुधारित वस्तू आणि सेवा कराचे संपूर्ण लाभ मिळण्यासाठी उत्पादनांच्या किमतीवर अर्थ मंत्रालयाचं लक्ष, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची माहिती. पुरामुळे गेल्या महिन्यात झालेल्या नुकसानीच्या भरपाईपोटी आणखी 3.25 हजार कोटी रुपयांच्या मदतीचा शासन निर्णय जाहीर. धनत्रयोदशीचा सण उत्साहात साजरा, अयोध्येत आज दीपोत्सव. आणि भारत ऑस्ट्रेलिया दरम्यान क्रिकेट मालिकेतील मर्यादित षटकांचा पहिला सामना आज पर्थ इथं, तर महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत इंदूर इथं भारताचा सामना इंग्लंडशी. आता सविस्तर बातम्या. सुधारित वस्तू आणि सेवा कराचे संपूर्ण लाभ अंतिम ग्राहकापर्यंत पोहोचण्याच्या दृष्टीनं 54 उत्पादनांच्या किमतीवर अर्थ मंत्रालय लक्ष ठेवून असल्याचं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. या सर्व उत्पादनांवर सुधारित जीएसटी लागू झाला असल्याचंही त्या म्हणाल्या. दिल्लीत काल झालेल्या जीएसटी बचत उत्सवासंदर्भात आयोजित संयुक्त पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. नव्या जीएसटीची अंमलबजावणी ही केंद्र सरकार आणि जीएसटी परिषद यांच्यातील सहकार्याचं प्रतिबिंब असून सामान्य नागरिकांना त्याचे अधिकाधिक फायदे मिळतील, असंही त्या म्हणाल्या. दर कपात, प्रक्रिया सुलभीकरण, जीएसटीचे दोनच टप्पे ठेवणे तसंच वर्गीकरणासंबंधीच्या समस्या सोडवणे या गोष्टी मुदतीपूर्वी झाल्या आहेत. या सुधारणांमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळाली आहे, असं त्यांनी सांगितलं. केंद्र सरकारनं 22 सप्टेंबरपासून विविध वस्तूंवरील जीएसटी कमी केल्याचा फायदा शेतकऱ्यापासून उद्योगापर्यंत आणि घरापासून व्यवसायापर्यंत सर्वांना मिळत आहे. दसरा आणि दिवाळी सणांच्या मुहूर्तावर केंद्र सरकारनं जीएसटी कमी केल्यानं हे सण उत्साहात साजरे होत आहेत. जीएसटी कमी झाल्याबद्दल सांगली जिल्ह्यातील काही व्यावसायिक, उद्योजक, ग्राहक आणि शेतकरी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
यावेळी औषध आणि सौंदर्य प्रसाधन विक्रेते नवनाथ जगताप म्हणाले,
महाराष्ट्रात नाही, पूर्ण भारतामध्ये जे आता आपलं जे नवीन सरकार आलंय, ह्या नवीन सरकारने जीएसटी मध्ये सुधारणा करून जीएसटी 2 जो काढलेला आहे, ह्याचा सर्वसामान्य नागरिकांना सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत लागणाऱ्या वस्तूमध्ये टूथपेस्ट, साबण, कॉस्मेटिकमध्ये महिलांसाठी दिलासा दिलेला आहे. ह्या सरकारने सर्व वस्तूंच्या किमती MRP ह्या जीएसटी सवलत दिल्यामुळे जे आता 18% जीएसटी होती ते डायरेक्ट 5% जीएसटी केलेली आहे. एका प्रकारे दिवाळी आणि दसऱ्यानिमित्त केंद्र सरकारकडनं दिवाळीचा मोठा बोनसच दिलेला आहे हे म्हटलं तरी हरकत नाहीये आणि ह्याचा सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला परवडेल असं बजेट झालेलं आहे.
राज्य सरकारनं गेल्या महिन्यात अतिवृष्टी आणि पुराचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी आणखी 3,258 कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेच्या मदतीचा शासन निर्णय काल जाहीर केला. राज्यभरातल्या 24 जिल्ह्यातल्या 33,65,544 शेतकऱ्यांना या मदतीचा लाभ मिळणार आहे. यामध्ये नागपूर, अमरावती, पुणे, नाशिक आणि कोकण प्रशासकीय विभागातल्या शेतकऱ्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यांमधल्या 27,59,000 हेक्टरपेक्षा अधिक शेतीचं नुकसान झाल्यानं ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे. आदी कर्मयोगी अभियानात गडचिरोली जिल्ह्यानं उत्तम कामगिरी केल्याबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी जिल्हाधिकारी अविशांत पंडा यांना नुकताच नवी दिल्लीत पुरस्कार प्रदान केला. या अभियानात जिल्ह्यानं नेमकी कोणती कामगिरी केली त्याचा हा वृत्तांत आमच्या प्रतिनिधीकडून.
विकसित भारताच्या संकल्पनेशी सुसंगत स्थानिक योजना, ग्रामपातळीवर नेतृत्व निर्मिती आणि प्रशासनाच्या प्रतिसादानं शेवटच्या घटकापर्यंत योजनांचा लाभ पोहोचविण्याच्या कामाला जिल्ह्यात हळूहळू गती मिळत गेली. आतापर्यंत गडचिरोली जिल्ह्यातील 12 तालुक्यांमध्ये 441 गावांचं क्लस्टर तयार करण्यात आलं. गावापर्यंत योजना पोहोचवण्यासाठी प्रशिक्षक तयार करण्यात आले. 553 ग्रामसभा घेण्यात आल्या. घनकचरा व्यवस्थापन, स्वच्छता, पथदिवे, कौशल्य विकास प्रशिक्षण, डिजिटल पायाभूत सुविधा, दळणवळण, सिंचन आणि शेतीला लागणाऱ्या तांत्रिक अवजारांसाठी मदत, सौर ऊर्जेवरील पाणी उपसणारे साहित्य, शेतमाल उत्पादकांना थेट ग्राहक आणि विक्रेत्यापर्यंत जोडणं, गोदाम निर्मिती, वीज आणि पिण्याचं शुद्ध पाणी, फिरतं वैद्यकीय पथक, कुपोषण आणि हिवतापाचं प्रमाण कमी करणं, जिल्हा परिषद आणि आश्रमशाळांमध्ये डिजिटल शिक्षण इत्यादीवर भर देण्यात येत आहे. शिवाय तेंदू, बांबू, मध, आवळा या वनातून मिळणाऱ्या पदार्थांना ब्रँडिंग करणं, वनहक्क पट्ट्यांचं जास्तीत जास्त वाटप करणं अशी कामही हातात घेण्यात येत आहेत. आतापर्यंत 522 मोबाईल मनोरे उभारण्यात आले. मागील 3 महिन्यांमध्ये 453 ग्रामपंचायतींना भारत नेटशी जोडण्यात आलं. जिल्ह्यात 553 आदी सेवा केंद्रे स्थापन करून सर्व गावांचा ग्रामविकास आराखडा तयार करण्यात आला. या कामाची दखल केंद्र स्तरावर घेऊन जिल्ह्याचा गौरव करण्यात आला. आकाशवाणीच्या बातम्यांसाठी जयंत निमगडे, गडचिरोली.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. राज्यासह देशभरात काल धनत्रयोदशीचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी धनत्रयोदशीनिमित्त देशवासियांना शुभेच्छा दिल्या. पंतप्रधानांनी समाज माध्यमावरील एका संदेशात सर्वांच्या आनंद, समृद्धी आणि आरोग्यासाठी प्रार्थना केली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तसंच संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनीही जनतेला शुभेच्छा दिल्या. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी दिवाळीनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. तसंच नागरिकांना स्वदेशी उत्पादनं वापरण्याचं आवाहन केलं आहे. पर्यावरण रक्षण, नैसर्गिक साधनसंपत्तीचा आदर आणि शाश्वत शेतीसारख्या जीवनमूल्यांचा अवलंब करून उज्ज्वल, समृद्ध आणि स्वावलंबी भारताच्या उभारणीत सहभागी होण्याचा संदेश त्यांनी दिला आहे. अयोध्येत आज दीपोत्सव साजरा होत आहे. शरयू नदीच्या 56 घाटांवर सुमारे 26 लाख दिवे उजळणार असून भाविकांचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. अन्न आणि औषध प्रशासन विभागामार्फत राज्यात सण महाराष्ट्राचा संकल्प अन्न सुरक्षिततेचा हे विशेष तपासणी अभियान राबवण्यात येत आहे. या अंतर्गत राज्यात सुमारे 3000 आस्थापनांची तपासणी करण्यात आली. तपासणीमध्ये दूध, खवा, खाद्यतेल, तूप, मिठाई, सुकामेवा, चॉकलेट्स, भगर आणि अन्य अन्नपदार्थांचे नमुने विश्लेषणासाठी घेण्यात आले. या तपासणीत अनियमितता आढळलेल्या 1431 आस्थापनांना सुधारणा नोटीस देण्यात आली असून 48 आस्थापनांचे परवाने निलंबित करण्यात आले आहेत, अशी माहिती अन्न आणि औषध प्रशासन विभागानं दिली आहे. सहाय्यक प्राध्यापक पदासाठी आवश्यक असलेल्या UGC net परीक्षेचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. नेट परीक्षा दिनांक 31 डिसेंबर 2025 ते 7 जानेवारी 2026 दरम्यान देशभरातील विविध परीक्षा केंद्रांवर होणार आहे, अशी माहिती NTA अर्थात नॅशनल टेस्टिंग एजन्सीद्वारे देण्यात आली. या परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू असून अर्ज भरण्याची अंतिम तारीख 7 नोव्हेंबर आहे. याबाबत सविस्तर माहिती UGCच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. महाराष्ट्र नौदल क्षेत्राचा पदभार रिअर ॲडमिरल शंतनू झा यांनी स्वीकारला आहे. INS Kunjali इथं काल झालेल्या समारंभात रिअर ॲडमिरल अनिल जग्गी यांच्याकडून झा यांनी पदभार स्वीकारला. झा हे राष्ट्रीय संरक्षण अकादमीच्या 1993च्या तुकडीतील अधिकारी आहेत. शंतनू झा हे नौसेना पदकाचे मानकरी आहेत.
रेल्वेच्या कामकाजाशी संबंधित दिशाभूल करणारे व्हिडिओ सामायिक करणाऱ्या सोशल मीडिया हँडल्सवर भारतीय रेल्वेनं कठोर कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. सणासुदीच्या काळात काही सोशल मीडिया हँडल्स जुने किंवा दिशाभूल करणारे व्हिडिओ प्रसारित करत असल्यानं प्रवाशांमध्ये गोंधळ निर्माण झाला असल्याचं रेल्वे मंत्रालयानं एका निवेदनात म्हटलं आहे. प्रवाशांना रेल्वेच्या अधिकृत सूचना आणि मंत्रालयाच्या सोशल मीडिया हँडल्सवरच अवलंबून राहण्याचं आवाहन मंत्रालयानं केलं आहे. नंदुरबार जिल्ह्यात अस्तंभा यात्रेवरून परतणाऱ्या भाविकांची गाडी चांदशैली घाटातील दरीत कोसळून झालेल्या अपघातात 8 जणांचा मृत्यू झाला तर 27 जण जखमी झाले आहेत. अपघातातील 27 जखमींपैकी 15 जणांना जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आलं असून 13 जणांवर तळोदा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मृत आणि जखमींमध्ये नंदुरबार तालुक्यातील घोटाणे गावातल्या भाविकांची संख्या सर्वाधिक आहे. क्रिकेट. पर्थ इथं भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान पुरुषांच्या क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतील मर्यादित षटकांचा पहिला सामना आज होणार असून या दौऱ्यात 50 षटकांच्या 3 सामन्यांचा समावेश आहे. त्यानंतर 20 षटकांच्या 5 सामन्यांच्या मालिकेला सुरुवात होईल. महिलांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतील भारत विरुद्ध इंग्लंड हा सामना आज इंदूर इथं खेळवला जाईल. हवामान. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी आज पावसाची शक्यता असून विदर्भात हवामान कोरडं राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. सुधारित वस्तू आणि सेवा कराचे संपूर्ण लाभ मिळण्यासाठी उत्पादनांच्या किमतीवर अर्थ मंत्रालयाचं लक्ष, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची माहिती. पुरामुळे गेल्या महिन्यात झालेल्या नुकसानीच्या भरपाईपोटी आणखी 3.25 हजार कोटी रुपयांच्या मदतीचा शासन निर्णय जाहीर. धनत्रयोदशीचा सण उत्साहात साजरा, अयोध्येत आज दीपोत्सव आणि भारत ऑस्ट्रेलिया दरम्यान क्रिकेट मालिकेतील मर्यादित षटकांचा पहिला सामना आज पर्थ इथं, तर महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत इंदूर इथं भारताचा सामना इंग्लंडशी. आकाशवाणी पुणे केंद्रावरचं प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.
देव जरी मज कधी.